Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. पुण्यातून एक ब्रेकिंग न्यूज हाती येते. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपीच्या मुसक्या आवळल्या. गावातील शेतात लपला होता आरोपी. अठ्ठेचाळीस तासात दत्तात्रय गाडेला ठोकल्या बेड्या. पुणे बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अखेर अटक करण्यात आली आहे. दत्तात्रय हा शिरूर येथील गावातील शेतात लपला होता. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या तेरा टीम तयार करण्यात आल्या होत्या. तो गावातच लपल्याचं लोकेशन ट्रेस झाल्यानंतर आरोपी गावातून पळू नये म्हणून गावात शंभर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला होता. डॉग स्क्वॉड आणि ड्रोनच्या मदतीने आरोपीचा शोध घेण्यात आला. अखेर अठ्ठेचाळीस तासानंतर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सदोतीस वर्षीय आरोपी दत्तात्रय रामदास गाडे याला शिरूर पुणे येथून अटक करण्यात आली आहे. रात्री उशिरा तो कोणाच्या तरी घरी जेवायला गेला होता. त्याच व्यक्तीने त्याची माहिती पोलिसांना दिली. गुरुवारी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला आज पुणे न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे आरोपीवर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत. आरोपी गाडे याच्यावर यापूर्वी चोरी, दरोडा, चेन स्नॅचिंग यासारखे गुन्हे दाखल आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये एका गुन्ह्यात आरोपीची जामिनावर सुटका झाली होती. आरोपी गेल्या दोन दिवसांपासून फरार होता. फरार आरोपीला शोधण्यासाठी पोलिसांच्या तेरा टीम तयार करण्यात आल्या होत्या. या प्रकरणी पुणे पोलिसांनी आरोपींची माहिती देणाऱ्यास एक लाख रुपयांचे बक्षीस देखील जाहीर केलं होतं. आता या प्रकरणी पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पुणे पोलिसांना यश आलेलं आहे. धन्यवाद.